ऐन निवडणुकीत सांगलीच्या विटा येथे माजी आमदार सदाशिव पाटील व माजी नगराध्यक्ष वैभव पाटील यांच्या घरासमोर काळी जादू करण्यात आल्याची धक्कादायक घटना समोर आली. या घटनेनंतर भानामतीचे साहित्य टाकणाऱ्या एका बंगाली भोंदू बाबासाहेब स्थानिक व्यक्तीला शोधून नागरिकांनी बेदम चोप दिलाय. भोंदू बाबासह स्थानिक व्यक्तीची धिंड काढत पोलिसांच्या ताब्यात देण्यात आलेत. माजी आमदार सदाशिव पाटील व वैभव पाटील यांच्या घरासमोर दुपारच्या सुमारास दुचाकीवरून आलेल्या बंगाली भोंदू बाबासाहेब स्थानिक व्यक्ती मेटकरी यांच्याकडून काळ्या जादूसाठी वापरणारे साहित्य टाकण्यात आले. हा प्रकार निदर्शनास आल्यानंतर सदाशिव पाटील यांच्या कार्यकर्त्यांसह नागरिकांनी भानामतीचा प्रकार करणाऱ्या बंगाली बाबूसह स्थानिक व्यक्तीला शोधून बेदम चोप देत शहरातून धिंड काढत विटा पोलिसांच्या ताब्यात देण्यात आले. ऐन जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भाजपाचे माजी आमदारांच्या घरासमोर करण्यात आलेल्या काळ्या जादूच्या प्रकारामुळे विटा शहरात एकच खळबळ उडाली. तर हा प्रकार नेमका कोणत्या कारणातून करण्यात आला हे अद्याप स्पष्ट झालं नसून विटा पोलिसांच्याकडून दोघांच्यावर अंधश्रद्धा निर्मूलन कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल करण्याची प्रक्रिया सुरू करण्यात आली.